नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLab Sangli. आपल्या पिकामध्ये अधिकाधिक उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला पिकामध्ये द्यावा लागणाऱ्या खतांच्या नियोजनाकडे अतिशय बारकाईने लक्ष द्यावं लागतंय आणि हे लक्ष देत असताना त्यामध्ये आपण मातीचं परीक्षण करून जर खतांचं नियोजन केलं तर खरंच त्याचा फायदा आपल्याला खूप होतो. याच्यामध्ये आपल्या जमिनीची सुपीकता टिकून राहण्यास मदत होते आणि त्याचबरोबर जो काही खतांवरती अतिरिक्त खर्च होतोय तोही कमी होतो. आता यामध्ये जर उत्पादन अधिक वाढवायचं असेल तर पिकाच्या फुल सेटिंगमध्ये लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये आपल्याला कोणत्या खतांची फवारणी घ्यायचं आहे, कोणत्या खताचं कॉम्बिनेशन ठेवायचं आहे, त्याचबरोबर पिकाला कोणते टॉनिक्स द्यायचे आहेत, कोणते बुरशीनाशक द्यायचे आहे आणि कोणते कीटकनाशक द्यायचे आहेत, याचाही पुरेपूर आणि पूर्णपणे विचार करून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तरच आपलं हे उत्पादन आहे ते वाढू शकेल आणि हे दुपटीनं वाढू शकेल. आता ह्याच्यामध्ये काय आहे की आपण जे काही टॉनिक्स देणार आहे किंवा खतं आपण जे देणार आहे हे कोणत्या पद्धतीनं आपल्याला तिथं ठरवायचे आहेत. आता जी फवारणीमध्ये खतं द्यायचे आहेत याच्यामध्ये आपल्याला काय द्यायचं आहे, तर सगळ्यात प्रथम म्हणजे फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकाला फॉस्फरसची आवश्यकता असते आणि हे फॉस्फरस पुरवणारी जी काही वॉटर सोल्युबल MPK आहेत किंवा जी काही MPK आहेत त्या खतांचा वापर आपल्याला ह्या स्टेजला करायचा आहे. याच्यामध्ये 13-40-13 असू दे किंवा 0-52-34 असू दे किंवा 12-32-16 असू दे, ह्यासारखी खतं आपल्याला ह्या स्टेजला फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये द्यायचे आहेत. ह्या स्टेजला आपल्याला झिंक आणि बोरॉन या खतांचाही वापर आपल्या इथं फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये केला पाहिजे. ह्या खतांचा वापर का करायचा, तर हे बोरॉन आणि झिंक जे आहे ते सेल डिव्हिजनचं काम करतं आणि त्याचबरोबर जी काही फुलगळ होणार आहे ती कमी करण्यासाठी तिथं आपल्याला ते मदत करते. म्हणजेच हे फुल सेटिंगच्या अवस्थेमध्ये फुल सेटिंग होण्यासाठी हे झिंक आणि बोरॉन खूप महत्त्वाचं आहे आणि खूप मदत करतं. आता दुसरं जे आहे याच्यामध्ये की ह्या स्टेजमध्ये आपल्याला जमिनीतून फेरस सुद्धा दिलं गेलं पाहिजे. आता फेरस का द्यायचं, तर फेरस हे जमिनीमधलं फॉस्फरस उचलून पिकाला पोहोचवण्याचं काम करतं आणि ते फॉस्फरस हे पिकाला ह्या स्टेजला फॉस्फरसची आवश्यकता असते, त्यामुळे फेरसचा अत्यंत इम्पॉर्टंट रोल म्हणजे की जमिनीमधून फेरस उचलून ते पिकाला देतं. आता ह्यानंतरचं जे आहे की जमिनीमध्ये पांढऱ्या मुळींच्या वाढीसाठी सुद्धा तिथं आपल्याला कार्य करायचं आहे, तिथं आपल्याला काम करायचं आहे. याच्यासाठी ह्युमिक ॲसिडयुक्त जी काही बाजारामध्ये खतं आहेत त्या खतांचा वापर आपल्याला तिथं करायचा आहे. त्याचनंतर बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे जे काही स्टिकर्स आहेत त्या स्टिकरचा वापर सुद्धा या फवारणीमध्ये आपल्याला करायचा आहे. यामुळं काय होईल की जे काही अतिरिक्त जे काही आपण खतं देतोय त्या ती धुवून जात नाहीत आणि त्याचबरोबर त्यांचा जो असर आहे हा पिकावरती व्यवस्थित होतो. आता दुसरा याच्यातला पॉइंट आहे तो म्हणजे पिकामध्ये कोणत्या प्रकारचे टॉनिक्स वापरायचे. फुल सेटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी लक्ष देतो म्हणजे टॉनिककडे लक्ष देतो की कोणत्या प्रकारचे टॉनिक्स आपल्याला पिकाला द्यायचे आहेत. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक्स आहेत, पण एखादंच टॉनिक जर ह्या स्टेजला चुकलं तर त्याचा परिणाम म्हणजे पूर्णपणे पिकामध्ये होणारी फुलगळ आणि ह्याचा परिणाम म्हणजे आपल्या उत्पादनामध्ये क्षमता जी आहे ती कमी होते आणि उत्पादन आपलं कमी होतं. आणि ह्यामध्ये बाजारामध्ये जे काही अवेलेबल जे टॉनिक्स आहेत त्याच्यामध्ये कुठल्या कॉम्बिनेशनची टॉनिक्स आपल्याला द्यायचे आहेत याचा पुरेपूर अभ्यास असणं इथं खूप गरजेचं आहे. आता ह्या टॉनिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे अमायनो ॲसिडचा. बाजारामध्ये असे टॉनिक्स आहेत की त्यामध्ये वेगवेगळे प्रोटीन्स, त्याचबरोबर नायट्रोबेन्झिन्स, सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि त्याचबरोबर अमायनो ॲसिड यांचं कॉम्बिनेशन असणारं जर टॉनिक तुम्ही पिकाला दिलं तर अतिशय चांगला रिझल्ट आपल्या पिकावरती येतोय. आता अमायनो ॲसिडच का घ्यायचं ह्या स्टेजमध्ये, तर अमायनो ॲसिड हा असा कंटेंट आहे की तो ह्या स्टेजला सेटिंग करण्यासाठी खूप मदत करतो. अमायनो ॲसिडमुळे काय होतं की आपली जी कळी आहे या कळीचं रूपांतर फुलामध्ये होतं आणि ते फुलामध्ये करण्यासाठी हे अमायनो ॲसिड काम करतं. त्याचबरोबर फुलाचं रूपांतर हे फळामध्ये करण्याचं काम हे अमायनो ॲसिड करतं. त्याचबरोबर जे बाकीचे इन्ग्रेडियंट्स म्हणजे त्यामध्ये प्रोटीन्स पाहिजेत, तिथं नायट्रोबेन्झिन्स पाहिजेत, तिथं सीवीड एक्स्ट्रॅक्ट ही त्या कंटेंटमध्ये तुम्हाला पाहिजे. आता ह्याच्यानंतरचा पॉईंट आहे तो म्हणजे काय, तर आपल्या पिकामध्ये बुरशीनाशकं कोणती घ्यायची याच्यावरतीही आपल्याला तिथं खूप अभ्यास करायचा. आता ह्या बुरशीनाशका कोणती घ्यायची, तर ह्या स्टेजमध्ये फुलांमध्ये फुलगळ खूप होण्यास होते, कारण का पिकावरती बुरशीचा प्रादुर्भाव वाढलेला असतो आणि ह्या बुरशीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशक आहेत आणि ती बुरशीनाशक आपल्याला तिथं द्यायची आहेत. पण बाजारामध्ये सिस्टेमिक प्लस कॉन्टॅक्ट अशा पद्धतीने जी काही बुरशीनाशक आहेत ह्याचा वापर आपल्याला तिथं करायचा आहे.
कारण ह्या स्टेजमध्ये ज्या वेळेला वातावरण थंडीचं असतं किंवा वातावरण पावसाळी असतं, अचानक पाऊस पडतो, त्यावेळेला काय होतं की पाणी जे आहे ते फुलांच्या आणि देठांच्या मध्ये राहतं आणि त्याच्यामुळे तिथं फंगस म्हणजे बुरशी वाढायला सुरुवात होते आणि तिथं चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आपल्याला तिथं द्यायचं आहे. त्याच्यासाठी टिल्ट आहे, रोको आहे, त्याचबरोबर स्कोर आहे. आता ह्यामध्ये एक काळजी करायची आहे की इथं पावडर फॉर्ममध्ये जे काही बुरशीनाशक आहे त्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. तर का वापर करायचा आहे की ह्यामुळं फुलगळ ही वाढण्याची शक्यता असते आणि ह्याचं जर नियोजन बुरशीनाशकाचं व्यवस्थित केलं तर तिथं नक्कीच फुलगळ आपली कमी होते. त्याच्यानंतर चौथा जो पॉइंट आहे तो कीटक इन्सेक्टिसाइड. ह्या स्टेजमध्ये ज्या वेळेला आपलं झाड आहे किंवा आपलं जे पीक आहे जे फुलोऱ्या अवस्थेमध्ये येतं त्यामध्ये वेगवेगळ्या अळींचा किंवा थ्रिप्सचा तिथं प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतोय. त्याच्यामुळं आपल्याला तिथं सॉफ्ट अशी इन्सेक्टिसाइड्स आपल्याला तिथं द्यायचे आहे. त्याच्यामध्ये इमामेक्टिन त्याचबरोबर नीम ऑइल याचं जे कॉम्बिनेशन आहे हे तुम्हाला तिथं द्यायचं आहे. हे कॉम्बिनेशन हे सॉफ्ट कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामुळं काय होईल की आपल्या पिकावरती मधमाशा येणं आणि मधमाशांना आकर्षित करणं हे त्या फुल सेटिंगच्या स्टेजमध्ये खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्या मधमाशा परागीकरण करून त्या फुलाचं फळामध्ये रूपांतर करण्यास मदत करत असतात. त्यामुळे ह्या स्टेजमध्ये आपल्याला हार्ड इन्सेक्टिसाइड न वापरता सॉफ्ट इन्सेक्टिसाइड आपल्याला तिथं वापरायचे आहेत. त्याचबरोबर चौथं जे आहे ते म्हणजे आहे ते स्टिकरचा वापर. ज्या वेळेला आपण टॉनिक घेत असतो, बुरशीनाशक घेत असतो किंवा एखादं कीटकनाशक घेत असतो किंवा एखादं अळीनाशक घेत असतो तर त्यावेळेला तिथं खतांच्या नियोजनामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारच्या स्टिकरचा वापर करणं ही तिथं महत्त्वाचं आहे. आणि ह्यामध्ये काय की हे जे आपण नियोजन करतोय हे जर योग्य व्यवस्थितरित्या केलं तर खरंच याचा परिणाम आपल्या पिकावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेला दिसून येतोय. बरं, ह्याचं जे प्रमाण आहे ते कसं ठेवायचं की ज्या वेळेला आपण NPK देणार आहे ह्याचं प्रमाण जे आहे ते 500 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यातून आपल्याला तिथे द्यायचं आहे. आणि टॉनिक किंवा एखादं बुरशीनाशक आहे याचं प्रमाण तुम्हाला 1 ते 2 मिली प्रति लिटर पाण्यातून द्यायचं आहे. आणि स्टिकर जे आहे ह्याचं प्रमाण तुम्हाला तिथं प्रति मिली प्रति लिटर पाण्यातून द्यायचं आहे. याचं जर नियोजन तुम्ही व्यवस्थित केलं, खतांचं नियोजन तुम्ही व्यवस्थित केलं तर इथं आपल्याला आपल्या पिकामध्ये फुल सेटिंग होण्यास मदत होईल, फुलगळ कमी करण्यास मदत होईल आणि आपलं उत्पादन वाढण्यासही तिथं मदत होईल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.